तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात AC व नॉन AC आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा 7620588593, 9172789470. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने वृत्त राज्यासह येवला व तालुक्यासह शोककळा पसरली. आज राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला येथील मुख्य जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांच्या वतीने शोकसभेचे आयोजन करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजितदादांना श्रद्धांजली अर्पण केली. प्रशासनावरील पकड आणि विकासाचा ध्यास असलेला एक खंबीर लोकनेता आपण गमावलाय, अशा भावना ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यावेळी व्यक्त केलाय. दादांच्या कार्याचं स्मरण करून 2 मिनिटे स्तब्धता पाळण्यात आली. यावेळी येवला मतदारसंघातील विकास कामात दादांचे नेहमी सहकार्य लाभल्याचं पदाधिकाऱ्यांनी नमूद केलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ स्थानिक नेते, विविध सेलचे अध्यक्ष आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांच्या डोळ्यात आपल्या लाडक्या नेत्याप्रती आदर आणि दुःखाच्या भावना स्पष्ट दिसत होत्या.
आपले नेते आदरणीय अजितरावजी पवार काल मुंबईवरून पुण्याला येताना आणि पुण्याहून बारामतीला विमानाने जाताना अचानक विमानाचा अपघात झाला. त्यामध्ये आदरणीय अजितदादा पवार मृत्युमुखी पडले. महाराष्ट्राचं चालतं बोलतं मंत्रालय म्हणलं तर वावगं नाही, सर्वांचा आधार. आणि अजितदादा देवाघरी गेले हे मनाला पटत नाही, आपल्याला अजूनही पटत नाही की दादा वारले. आमचा दादा गेले माझे त्याले 40-45 वर्षापासून माझे संबंध होते. येवले तालुक्याशी त्यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध आला होता. ते मतदारसंघ हा स्वतःचा समजत होते आणि मतदारसंघही त्यांना आपले दादा समजत होते. असा कर्तृत्ववान माणूस महाराष्ट्रातून गेल्यामुळं महाराष्ट्राची आणि आमची आपल्या सर्वांची फार मोठी हानी झालेली आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.